नमस्कार, मी गजानन ढाकुलकर. 15 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी स्वातंत्र्याचा 78वा 77वा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला.
77 78 म्हणजे काय विषय आहे?
आता 77वा आहे की 78वा आहे, काही पत्रावर काही काही ठिकाणच्या काही तहसीलमधल्या मी पत्रिका बघितल्या नागपूर जिल्ह्यामधीलच, तर कोण्या ठिकाणी 78वा साजरा झाला, कोण्या ठिकाणी 77वा साजरा झाला.
बरं.
म्हणून प्रश्न पडत आहे का हा 77वा आहे की 78वा आहे. हे कमिशनर ऑफिसचं पत्र आहे, विजयलक्ष्मी बिदरी, विभागीय आयुक्त कार्यालय यांचं. यांचं म्हणणं असं आहे का हा जो दिवस आहे हा 77वा आहे. आणि हे एक पत्र आहे, एक पत्रिकाच आहे एक प्रकारची, हे मौदा तहसीलची आहे. मौदा तहसीलमधलं म्हणणं आहे का हा वर्धापन दिवस 78वा आहे. आणि मी काही गुगलवरून माहिती काढली तर गुगल म्हणतात 78वा आहे. आता हे गुगलचं खरं समजायचं की विभागीय आयुक्त कार्यालयाचं खरं समजायचं की मौदा तहसीलचं खरं समजायचं की हिंगणा तहसीलचं खरं समजायचं. तहसीलदार साहेबांना या काही मिनिटापूर्वी मेसेज टाकला, त्यांची भेट घ्यायची होती, परंतु त्यांच्याकडून काही त्याचं उत्तर मला आलं नाही, कोणता मेसेज आला नाही. मी त्यांना प्रश्न केला का 77 की 78, तर त्यांनी उत्तर न देता ते सुद्धा निघून गेले. त्याच्यामुळे ह्या तहसीलचा कारभार कसा आहे, आता जास्त वेळ झाली नाही आहे, वेळ फार कमी झालेली आहे, अजून वेळ पूर्ण व्हायची आहे, तरी तहसीलदार अर्ध्या तासाच्या आधीच त्याच्यातून चालले.
हो, 6 वाजेपर्यंत काहीतरी 6:30 6चा टायमिंग असते यांचा.
हो, तरी तहसीलदार आधी निघून गेले, परंतु कमीत कमी माझ्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं असतं तर आज रात्री मला सावकाश झोप लागली असती. आता हा प्रश्न माझ्या मनामध्ये रात्रभर घुटमळत राहतील. आता मी ह्या प्रश्नाचं उत्तर मागायचं कोणाला? SDO साहेबांनासुद्धा विचारलं तर त्यांनी बी आगळं वेगळं उत्तर दिलं, 77 78. आता ते काय खरं समजायचं जेव्हा की हे सर्व पत्र मी त्यांना पाठवले आहे SDO साहेबाला, आकाश अवतारे यांना. या ठिकाणाहून या तहसीलचा कारभार, याच तहसीलचा नाही तर इतरही तहसीलचे कारभार कसे चालत असन या बाबीकडे तर या विभागीय आयुक्त कार्यालयाने नक्कीच दखल घेत दिली पाहिजे आणि ह्या पत्राचं स्पष्टीकरण नक्कीच दिलं पाहिजे का हा जो सोहळा झाला साजरा, वर्धापन दिन 77वा आहे की 78वा आहे, पूर्ण देश म्हणत आहे का 78वा आहे आणि कोणतं कार्यालय म्हणते 77वं, तर आपणच याची माहिती द्यावी. बस एवढंच माझं या प्रसंगी बोलायचं आहे. धन्यवाद.